अजित पवारांचा मोठा डाव फसला. आताची सर्वात मोठी बातमी, अजितदादांचा धक्कातंत्राचा प्रयत्न फसला. मोठ्या नेत्याची पलटी आणि ऐनवेळी पटेलांना दिली उमेदवारी. राज्यसभेची उमेदवारी देताना महायुतीमधील भाजप, शिवसेना, शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांनी इतर पक्षांना धक्का देत राज्यसभेची उमेदवारी दिली. भाजपने काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांना तर शिवसेना शिंदे गटाकडून काँग्रेसमधून सेनेत आलेले मिलिंद देवरा यांना उमेदवारी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पण त्यामध्ये प्रमाणे इतर पक्षाला धक्का देण्याच्या प्रयत्नात फसल्यात पुढे आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातून एक नेता येणार होता, त्यांनी येण्याचे आश्वासन दिले होते, मात्र तो नेता न आल्याने अचानक प्रफुल्ल पटेल यांना तीन वर्षाचे टर्म शिल्लक असताना उमेदवारी दिली असल्याचे समजते. प्रफुल्ल पटेल यांनी राज्यसभेची टर्म दोन हजार सत्तावीस मध्ये संपणार आहे, मात्र त्यापूर्वी तीन वर्ष आधी प्रफुल्ल पटेल हे राजीनामा देऊन पुन्हा अर्ज भरणार आहेत. काही तांत्रिक मुद्दे असल्याने हा निर्णय घेत आहोत असं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितलं आहे. कार्यकाळ संपण्याच्या तब्बल तीन वर्ष आधी हा निर्णय घेतला याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू होत आहे. या कारणाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता अन्य पक्षातून एक नेता येणार होता, त्यांनी आश्वासन दिले होते, मात्र तो नेता न आल्याने अचानक प्रफुल्ल पटेल यांना उमेदवारी देण्यात असल्याचं कारण पुढे आलं. आगामी काळामध्ये होणार लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यसभेच्या जागेसाठी पार्थ पवार, बाबा सिद्दीकी यांच्यासह आठ ते दहा जण इच्छुक होते. त्यामुळे इतर कोणाला उमेदवारी देऊन लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी नाराजी नाट्य नको म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसनं प्रफुल्ल पटेल यांनाच उमेदवारी दिली असल्याचं समजतंय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर वाद टाळण्यासाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने हे सावध पाऊल टाकल्याचं सांगण्यात येत आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये तुमचं सपोर्ट अजित पवार की शरद पवार बद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजित पवारांना धक्का बसणार की शरद पवारांना याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.